नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट जाळीदार रव्याचा ढोकळा आज बनवणार आहोत. अगदी काही मिनिटातच हा ढोकळा बनवून तयार होतो आणि खाण्यासाठी देखील फार टेस्टी लागतो. आपण बघू शकता अगदी छान आणि काही मिनिटातच हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1.5 कप बारीक रवा घेतलेला आहे. 1 कप या रव्यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायचे आहे. आंबट असे दही आपल्याला ढोकळ्यासाठी इथं वापरायचे आहे. दही आणि रवा आपल्याला अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे आणि थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीनं हे बॅटर इथं मी बनवून ठेवलेले आहे. हे बॅटर आता आपल्याला 2 तास झाकून ठेवायचे आहे. 2 तास झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 मुरुकला तेल टाकून घेणार आहे. तेल आपल्याला या बॅटरमध्ये चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये मी एक इनोची पुडी टाकून घेणार आहे आणि यावर आपल्याला 1 ते 2 चमचे पाणी टाकून घ्यायचे आहे, म्हणजे आपली इनो हे ॲक्टिवेट होते आणि आपला ढोकळा हा छान प्रकारे स्पंजी बनून तयार होतो. इनो टाकून झाल्यानंतर आपल्याला फक्त अर्धा मिनिटच अशा पद्धतीने हलवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने ढोकळ्याचे बॅटर आपले बनवून तयार झाले आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा हा वाफवून घ्यायचा आहे त्या भांड्याला आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे आणि हे बॅटर आपल्याला या ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. हा ढोकळा मी कढईमध्ये वाफवून घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला पाणी गरम करून घ्यायचे आहे आणि हा ढोकळा आपल्याला अशा पद्धतीनं कढईमध्ये ठेवायचा आहे. पण वरतून मी चिमूटभर लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. आता आपल्याला झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. ढोकळा वाफत आहे तोपर्यंत आपल्याला इथं तडका बनवून घ्यायचा आहे. इथं मी 2 ते 3 मुरकळे तेल घेतलेले आहे. त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे, तसेच कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी इथं लांब स्वरूपात कट करून घेतलेल्या आहे, त्या टाकून घ्यायच्या आहे. तसेच आपल्याला सफेद तीळ टाकून घ्यायचे आहे.
आपण बघू शकता अशा पद्धतीनं आपल्याला ढोकळ्यावर टाकण्यासाठी तडका इथं बनवून घ्यायचा आहे. 15 ते 20 मिनिटं झालेले आहे. आपला ढोकळा हा वाफून इथं तयार झालेला आहे. त्यासाठी आपण बघू शकता मी इथं चाकू यामध्ये टाकून बघितलेले आहे. चाकूला ते चिपकत नाही, म्हणजे आपला ढोकळा हा वाफून तयार झालेला आहे. इथं आपल्याला चाकूच्या सहाय्याने ढोकळा हा कट करून घ्यायचा आहे. आता आपण ढोकळ्यावर टाकण्यासाठी जो तडका बनवून घेतलेला आहे तो यावर वरतून आपल्याला टाकून घ्यायचा आहे. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. आपण एकदा नक्की घरी बनवून बघा. वरतून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण बघू शकता आपला स्पंजी असा जाळीदार ढोकळा इथं बनवून तयार झालेला आहे. जाळी देखील आपल्या ढोकळ्याला छान आलेली आहे. आपण एकदा नक्की ही रेसिपी घरी ट्राय करून बघा आणि आपल्याला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.